नमस्कार, तर आज माझ्या किचनमध्ये बनतो आहे एक मस्त असा भाताचा प्रकार. आता तुम्ही मसाले भात, पुलाव, बिर्याणी हे सगळे, खिचडी हे सगळे प्रकार भरपूर खाल्ले असतील. तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं बनवून बघूया. तर मी आज बनवलं आहे लातूरचा फेमस निलंगा राईस. सेमच आहे, काही वेगळं असं नाही आहे, फक्त बनवण्याची प्रोसेस जराशी वेगळी आहे, पण खायला ना खरंच खूप छान लागतो. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक नक्की करून द्या. इथे मी घेतला आहे कांदा, उभा लांब चिरून घेतला आहे. बटाटे घेतले 2 मोठ्या साईजचे, थोडीशी जाडसर अशी फोड केलेली आहे, खूप पातळ नाही केली आहे. गोडलिंब घेतला आहे, आलं लसूणची पेस्ट आहे, बिर्याणी मसाला आहे. इथे मी मसूरची डाळ घेतली आहे, जी आपल्याला ॲक्च्युली अर्धा कप भरून घ्यायची होती, माझ्याकडे थोडी कमी होती म्हणून मी तेवढी घेतली. 2 कप तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता इथे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो घेतलेले आहे. हे सगळं मी उभं कापून घेतलेलं आहे. आता हे झाली आपली तयारी. आता आपण डाळ आणि तांदूळ जे आहेत ना ते धुवून घेऊया. तर इथे मसूरची डाळ आणि तांदूळ एकत्र करून घ्यायचे आणि ह्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता हे धुवून झाल्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करू. आता इथे तुम्ही हे कढईत करू शकता, कुकरमध्ये पण करू शकता. मी प्रेशर पॅन घेतला आहे, पण मी झाकून करणार आहे, कुकरला शिटी वगैरे काढणार नाही आहे. तर पहिले तमालपत्र घालायचं आहे. ह्याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे असतात, पण मी ते खडे मसाले घालत नाही आहे, कारण जो मी बिर्याणी मसाला वापरते ना त्याच्यामध्ये अख्खे खडे मसालेसुद्धा आहे, म्हणजे पावडर पण आहे आणि थोडेसे खडे मसाल्यांचे तुकडेसुद्धा आहे. त्यामुळे मी वेगळं खडे मसाले याच्यात काही घालत नाही आहे, साधा सिंपल बनवणार आहे. इथे हिरव्या मिरच्या आणि गोडलिंब घातलेलं आहे. हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जरासा कांद्याचा रंग बदलेस तर. त्याच्यानंतर इथे आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आता घातला आहे बिर्याणी मसाला. आता बिर्याणी मसाला ना मी तेलातच घालत असते, त्याची ना चव खूप छान उतरते, म्हणून तुम्ही याला नंतर पण घालू शकता, ऑप्शनल आहे, असं काही नाही. आता हे तेलात घातलं ना तर जे खडे मसाले असतात ना त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो, म्हणून आपण हे तेलात घालणार. आता ह्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर आता पाणी घालायचं आहे. जेवढा तांदूळ त्याच्या दुप्पट पाणी. आता मी 2 कप तांदूळ घेतला तर मी 4 कप पाणी घालणार आहे ते. आणि तांदूळ शक्यतो जुना घ्या, नवीन घेऊ नका, नाहीतर तो गचका होतो. इथे मी 4 कप पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यात ना फूड कलर घालतात लाल रंगाचा. आता मी त्यात फूड कलर घालत नाही आहे, कारण माझ्याकडे फूड कलर नाही आहे. तर मी घालते काश्मीरी लाल मिरची पावडर. तुमच्याकडे फूड कलर असेल तर तुम्ही लाल रंगाचा फूड कलर पण घालू शकता. मी काश्मीरी लाल मिरची घातली आहे, ज्याने थोडासा रंग पण येईल आणि हलका टच येईल तिखटपणाचा. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण टोमॅटो. इथे मी जे 2 टोमॅटो घेतले आहे यांना उभं कापून घेतलं आहे, थोडेसे पातळसे स्लाईस करून. आता घालायचं आहे बटाटा.
इथे मी 2 मोठ्या साईजचे बटाटे घेतले आहे, ज्याला थोडंसं जाडसर कापून घेतलेलं आहे, खूप पातळ नाही कापलं आहे. आणि आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. आता ह्याला एक उकळी काढून घेऊया. त्याआधी कसुरी मेथी घालून घेऊया आपण. कसुरी मेथी राहिली घालायची, कसुरी मेथी घालून घेऊया. आणि आता ह्याला आपण उकळू देऊया. ह्याला चांगली खदखद उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ घालणार आहोत. त्यामुळे आता उकळी यायची पण जरा वाट बघूया. आता हा भात आहे ना पुष्कळ प्रकारे बनतो वेगवेगळ्या पद्धतीने. आपण एकदम सिंपल बनवणार आहोत, याला फार काही करणार नाही आहे. आता हे बघायला छान उकळी आली आहे. आपण आता त्याच्यामध्ये तांदूळ घालूया. आपले धुवून ठेवलेले तांदूळ आहेत हे याच्यात घालूया. आता तुम्ही ह्याला प्रेशर कुकरला झाकण लावून शिटी पण काढू शकता. 1 किंवा 2 शिटीमध्ये हा भात छान होतो. नाही तर मग तुम्ही याला दम पद्धतीने सुद्धा करू शकता झाकण ठेवून. मी त्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. ह्याला हलक्या हाताने आपण मिक्स करायचं आहे, फार प्रेशर नाही द्यायचं. हलक्या हाताने फक्त मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून, एक छान असा फ्लेवर येतो म्हणून. आणि आता हे सगळं पाणी आटेस्तोवर आपण थांबायचं आहे. तांदूळ सगळं पाणी सोक करून घेईल इतपत आपल्याला होऊ द्यायचं आहे पहिले फुल फ्लेमवर. त्याच्यानंतर आपण याला मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. तर आता हे आपण करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने हे पाणी आपलं पुष्कळसं आटलेलं आहे. आता हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम मंद ठेवायचा. थोडीशी कोथिंबीर घातली वरून मी. एक झाकण ठेवायचं. आता जर झाकण पक्कं नसेल तर ह्याच्यावर तुम्ही काहीतरी वजन ठेवू शकता. मी आता ह्याच्यावर खलबत्ता ठेवला आहे, तो ठेवला आहे वजन म्हणून. आणि एक 3 ते 4 मिनटं ठेवायचं. नंतर अधेमध्ये थोडंसं ह्याला परतवून घ्यायचं, नाही तर खालून लागू शकतो. आता बघा आपला भात बनवून तयार झालेला आहे. रंग एकदम लालसर नाही आला आहे, कारण मी फूड कलर घातला नव्हता, तुम्ही घालू शकता त्यामुळे. पण चवीला खूप छान झाला होता हा भात, एकदम टेस्टी. आणि आहे सगळं सेम, काही वेगळं असं नाही आहे, पण चवीला ना एकदम वेगळीच टेस्ट येते याला. आणि खाताना ना खूप मस्त लागतं. तुम्ही हे कढीसोबत वगैरे सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो हा भात. तर अशा पद्धतीने आपला हा भात आपण आता सर्व करून घेऊया. मस्त असा गरम गरम भात आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि भात असाच खायचा, खूप यमी लागतो. सो रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून द्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करून द्याल. Thank you.